नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले एकशे तेहतीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार पाचशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली दोनशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले चार हजार सहाशे एकवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले आठशे वीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चार सहाशे चार हजार.